नमस्कार, आणि मी सुजाता.
नमस्कार, मी स्मिता.
SS cooking चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
आज आपण बघणार आहोत झटपट होणारी अशी चटकदार मिसळ.
तर त्याच्यासाठी आपण आता मसाला करून घेऊया.
आधी मसाला करून घेऊया.
हां, मसाला करून घेऊया. तर त्याच्यासाठी आपण पॅनमध्ये 2 टेबलस्पून तेल घालतोय.
आणि हा 1 कप चिरलेला कांदा आहे, तो आपण मोठा मोठा चिरलेला आहे कारण आपल्याला हे सगळं वाटायचंच आहे, त्यामुळे आपण त्याच्यामध्ये कांदा घालूया.
वाटायचंच आहे. थोडासा कांदा भाजून झाल्यानंतर आपण मग टोमॅटो पुढचं साहित्य घालू सगळं. आणि आपल्याला हे खूप खरपूस पण नाही भाजायचं आहे, थोडंसं कच्चटच हो, कारण आपण नंतर तो मसाला तेलामध्ये भाजणार आहोत.
हां, म्हणजे लाईट ब्राऊन कलर आला की परत भाजणार आहे. जरा पावसाळ्याचे दिवस आले किंवा थंडी पडली की लगेच आपल्याला अशा पदार्थांची आठवण होते की चला लगेच गरम गरम आपण मिसळ करूया. तर हा झटपट होणारी मिसळ आहे, त्यामुळे एक छान पर्याय आहे आपल्याला की खूप काही त्याची तयारी करावी लागत नाही आणि सगळे जे काही इन्ग्रेडियंट्स आहेत आपले ते सगळे घरात असतातच.
हो हो, तयारी नाही, ते सगळे घरातलेच आहेत आपले. कांदा आता ट्रान्सपरंट झालेला आहे. तर आपण ह्याच्यामध्ये सुकं खोबरं जे आहे ते 2 टेबलस्पून घेतले, तर ते टाकूया. आणि सगळे हाय फ्लेमवरती भाजलं तरी पण चालेल.
अर्धा कप असा मोठा मोठा चिरलेला टोमॅटो आहे. याच्यामध्येच लसूण पाकळ्या घालूया आपण.
हो, लसूण पाकळ्या आणि आलं वगैरे आहे ते सगळं घालूत आपण. एक ते 10 ते 12 आपण लसूण पाकळ्या घेतले. 1 इंच आल्याचे तुकडे घेतलेत आपण.
फारच झटपट होणारी रेसिपी आहे <laughs> कारण हे सगळं आपल्या घरात असतंच तयार, त्यामुळे पटकन भाजलं की
हो, पटकन होते अगदी. हो, असतात. आणि आलं पेस्ट लसूण पेस्ट असं वेगवेगळं करण्याची गरज नाहीये, डायरेक्ट मध्ये होतं.
हां करण्याची गरज नाही आहे. त्याच्यातच सगळं टाकलं आणि सगळं मिक्सरला वाटलं तर आपला मसालाच तयार होतो लगेच.
हो, टाकलं की होऊन जातं. हो, तयार होतं. हो,
आणि मटकी शिजायला पण अजिबातच वेळ लागत नाही, मटकीला अगदी लवकर शिजते मटकी, त्यामुळे फारच छान आहे. म्हणजे कोणी आलं की झटपट होणारा पदार्थ म्हणून आपण करू शकतो
झटपट होणारी. हो हो. आणि हे अगोदर पण आपण करून ठेवू शकतो, कारण हा मसाला असू दे किंवा मिसळ सुद्धा करून ठेवली आणि ऐन वेळेला गरम केली की होऊन जातं ना पटकन.
मसाला.
लक्ष्मीपूजन असेल त्या दिवशी आपण नेहमी आपला ठरलेला दोघींचा मेनू ठरलेला आहे, कारण दिवाळीचं खाऊन खाऊन एकतर गोड गोड झालेलं असतं.
हा मेनू ठरलेला आहे. <laughs> आणि त्या दिवशी आपण खूप बिझी असतो ना, तयारी असते, तर अशा वेळेला मिसळ जर आधीच त्याचा मसाला तयार करून ठेवला आणि मटकी आणून फक्त केला तर झटपट होणार असं आहे.
लक्ष्मीपूजनची तयारी, हो बिझी असते, रांगोळ्या, हो करून झटपट आणि चमचमीत सगळ्यांना आवडणारं.
आणि ते बरोबर. आता गॅस बंद करूया आपण.
हो.
आणि हे वाटताना सगळं हे आता आपण सगळं मिक्स करून घेणार आहे. तर
तर ही आपण फरसाणा जो आणतो ना त्यातली ही गाठी म्हणून असतात ना, ते आपण थोडं त्याच्यामध्ये घालतो, त्यामुळे एक दाटसरपणा आणि एक फ्लेवर पण त्याला छान येतो.
छान आहे.
तर त्या फरसाणमधलेच हे काढलेले आहेत गाठी.
आणि आपण थोडीशी त्याच्यामध्ये कोथिंबीर पण घालून घेऊया. कोथिंबीर आता आपण घातली त्याच्यामध्ये.
हो.
आणि आता हे सगळं थंड झालं की आपण हे छान वाटून घेऊया आणि तोपर्यंत आपण मटकी शिजत ठेवूया.
आणि खमंग पण येतो.
आपण ही मटकी 2 कप घेतलेली आहे, स्वच्छ 2 वेळा धुवून अशी कोरडी करून घेतलेली आहे.
कोरडी करून घेतलेली.
आता आपण
1 टेबलस्पून तेल घालते मी.
एक पाव टीस्पून आपण त्याच्यामध्ये हिंग घालूया, पाव टीस्पून हळद घालूया, 2 कप मटकी.
हळद. तर आपल्याला अगदी गडबडीत करायची असेल तर आपण कुकरला लावून सुद्धा एक शिट्टी करून घेऊ शकतो. पण जेव्हा हे मसाल्यामध्ये छान शिजते ना मटकी, तेव्हा त्याचा फ्लेवरही खूप छान येतो.
मटकीचा अर्क त्याच्यात उतरतो ना.
हा अर्क उतरतो. हां, म्हणून आपण बारीक गॅसवर त्याच्यावरती शिजवून घेणार आहे.
पाव टीस्पून आपण मीठ पण घालूया, म्हणजे ती मटकीला चव येईल.
हो, चांगलं. हो,
मीठ घालूया.
1-2 मिनटं आपण छान भाजून घेतले आणि याच्यामध्ये आपण 1 कप आता पाणी घालू.
थंड झालाय मसाला. मसाला वाटून घेऊया आणि इकडे आपण मटकी बारीक गॅसवर शिजत ठेवूया.
तर आपण इकडे मटकी आता शिजत ठेवलेली आहे. मसाला बारीक करून घेतलाय, तर आता तो आपण भाजून घेऊ. तर मिसळ म्हटलं की कट हा हवाच, त्यामुळं इथं तेलाची कंजूशी करून चालणारच नाहीये. तर आपण पाव कप तेल घालतोय आणि वाटताना आपण थोडंसं पाणी लागलं तर घातलं तरी चालेल, पण आता हे टोमॅटोमुळं किंवा कांद्यामुळं वगैरे काही गरज लागत नाहीये, पण अगदी थोडं घातलं तरी चालेल. आणि अगदी फाईन व्हायला पाहिजे असंही नाहीये. हो, असं काही नाहीये.
असंही काही नाही आहे, बरोबर आहे.
ते तेल सुटेपर्यंत भाजायचा ना अगदी,
हो, भाजायचं आहे अगदी. आता मसाला अगदी आपला तेल सुटेपर्यंत भाजलाय, आता ह्याच्यामध्ये आपण थोडीशी हळद, थोडीशीच घालूया. मध्ये आपण थोडीशी हळद, थोडीशीच घालूया.
कारण आपण मटकीत घातली आहे ना.
आणि घातलेली आहे. आणि थोडंसं कट येण्यासाठी आपण लाल रंगाचं आहे खरं हे तिखट, तिखट नाहीये, रंगाचं तिखट घालतोय 1 टेबलस्पून. आणि आपण ह्याच्यामध्ये आता कांदा लसूण मसाला,
हा कांदा लसूण मसाला आपलाच आहे, लिंकमध्ये आहे, तुम्ही नक्की बघा आणि तोच आपण इथे आज वापरतोय.
थोडीशी चमचमीत पाहिजे ना, त्यामुळे तिखट जास्त आहे आणि प्रत्येकाच्या आवडीनुसार कमी जास्त केलं तरी चालेल, पण मिसळ म्हटलं की थोडा चटका यायलाच पाहिजे.
म्हणजे हे खरं तर मला वाटते भाजण्यावर आहे, म्हणजे हां, म्हणजे झटपट मिसळ होते पण झटपट मसाला भाजून नाही होत, तो बारीक गॅसवर तेल सुटेपर्यंतच त्याला भाजावा लागतो.
हो, भाजण्यावर आहे. छान बारीक गॅसवरती तुम्ही छान मसाला भाजला ना, हो, पण भाजून नाही, तो बारीक गॅसवरती हो भाजा, तर त्याला कट चांगला येणार आहे. आणि ह्याच्यामध्ये आता आपण गरम पाणी घालायचं, म्हणजे तो कट जो आहे तो खूप छान येतो, त्यामुळे गरम पाणी घालतो आपण. मसाला आपला आता हा चांगला भाजून झालेला आहे, अगदी खमंग असा भाजलेला आहे. तर आपण हा मटकीमध्ये आता घालून घेऊया तो. मटकी आपली ही वाफवून झालेलीच आहे.
मग आता हा मसाला सगळा त्याच्यात घालूया आपण.
हा घाल.
आणि आता ही आपली कढई तापलेलीच आहे, तर त्याच्यामध्ये आपण 5 कप पाणी घालूया, म्हणजे हा जो काही मसाला आणि तेल ह्याला लागलेला आहे ते पण सगळं त्याच्यामध्ये येईल. तर 5 कप आपण पाणी त्याच्यात.
आणि असं कट येणाऱ्या गोष्टी जेव्हा करणार असतो आपण ना, तेव्हा गरमच पाणी घालायचं, म्हणजे कट हा छानच येतो अगदी.
हा शिजलेला बटाटा आहे आणि त्याचे बारीक बारीक असे पीसेस केलेले आहेत, ते पण आता या स्टेजला घालू, कारण हा शिजलेला असल्यामुळे आपण हा शेवट घालतोय.
मग पीसेस करून घेतलेले आहेत, नाहीतर मग सगळा तो स्मॅश होऊन जाईल त्याच्याबरोबर.
हां,
थोडंसं छोटे छोटे पीस केलेत आपण त्याचे.
आपण अर्धा चमचा मीठ हे मटकी शिजताना घातलं होतं आणि आता हा मसाला वगैरे आपण घालणार आहे त्याच्यामध्ये आपण 1 टीस्पून मीठ घालूया परत. पाणी गरम झालंय, आता आपण त्याच्यामध्ये घालूया पाणी. पाणी मसाला बघून कितपत दाट आहे, कारण हा रस्सा थोडा पातळच असतो, तर त्यामुळे <clears throat> कमी जास्त अगदी म्हणजे दाट असेल तर तुम्ही थोडं पाणी घातलं तरी चालेल, पण 5 कप मला असं वाटतंय की अगदी व्यवस्थित आहे.
पातळच असतो. हो. हो, आणि आपण पहिला शिजायला 1 कप घातलेलं म्हणजे, आणि 4 ते 5 लोकांना अगदी परफेक्ट पुरणारी होते.
हां, घातलेलं आहे.
आणि थिकनेस वगैरे बरोबर झालेला आहे. मस्त कट दिसायला लागलेलाच आहे. तर मोठ्या गॅसवर ठेवलं तर सगळा कट निघतो, त्यामुळे आपण आता ह्याला बारीक गॅस करूया आणि साधारण 15 मिनिटं आपण ह्याला झाकून ठेवू.
15 मिनटं झालेली आहेत आणि बारीक गॅसवर मस्त हा रस्सा उकळतोय आणि मटकीचा वास पण येतोय, त्यातल्या मसाल्याचा पण वास येतोय आणि आता खूप उत्सुकता आहे की ते उघडून त्याला कट कसा आला हे बघायची.
उघडू मग?
आता तो कट सगळा जमा झाला, म्हणजे गॅस बंद केल्यानंतर छान असा वरती असा ते कटचा लेअर आला.
हो, कट एकदम मस्त. हो.
तर आता मस्त अशी आपली झणझणीत आणि चमचमीत अशी मिसळ सर्विंगसाठी तयार आहे. तर आजची ही मिसळची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आमच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक या चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
आणि आमच्या SS cooking चॅनलला नक्की फॉलो करा.
लवकरच भेटूयात.
लवकरच भेटूया.